तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला Abhijit Bichukale आणि Rakhi Sawantची एंट्री होताना दिसणार आहे. आणि जेव्हा Abhijit Bichukale आणि Rakhi Sawant घरामध्ये येणार तेव्हा Nikki Tamboli यांची वाट लागताना तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, मी घेऊन आलोय बिग बॉस मराठीमधील काय लेटेस्ट अपडेट. तर या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करणं विसरू नका. तर व्हिडिओला सुरू करूया. तर मित्रांनो, बिग बॉसच्या आजच्या एपिसोडमध्ये जेव्हा Abhijit Bichukale यांची एंट्री होणार तेव्हा ते घरातील सदस्यांना काही पण बोलणार आणि ते असे दाखवणार की ते बिग बॉसचे राजा आहे. आणि Abhijit Bichukale सगळ्या घरातील सदस्यांना म्हणणार की मी ही घरामध्ये तोडफोड करू शकतो आणि ते काचेचा ग्लास हातामध्ये घेणार आणि तोडण्यासाठी जाणार. पण ते काही काचेचा ग्लास तोडणार नाही, कारण त्यांना माहिती आहे बिग बॉसची प्रॉपर्टी खूप जास्त महागाची असते. मित्रांनो, नंतर येणार आहे Rakhi Sawant. Rakhi Sawant जेव्हा बिग बॉसच्या घरामध्ये येणार तेव्हा ती खूप जास्त कॉमेडी करणार आणि बाकी घरातील सदस्य खूप जास्त हसणार. परंतु Nikki Tamboli यांची तर वाट लागणार आणि ती सुद्धा घाबरलेली असते आणि ती Nikki Tambolila Nikki Amboli म्हणून असे बाहेर जाण्यासाठी समर्थनते. मित्रांनो, Nikki Tamboli खूप जास्त शॉक असते, कारण Rakhi Sawant आणि तिचं बिग बॉस हिंदीमध्ये खूप जास्त राडा आपल्याला बघायला मिळालेला होता. मित्रांनो, निक्की आणि Rakhi Sawantमध्ये खूप जास्त कॉमेडी बघायला मिळणार आहे आणि त्यांचे दोघांचे भांडणही आपल्याला बघायला मिळू शकते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते की Nikki Tamboli आणि Rakhi Sawantमध्ये जे झगडा व्हायला पाहिजे का नाही, मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.